नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी आता चाललो आहे जाकादेवीमध्ये, कारण का तर आज आपला क्लाससुद्धा आहे आणि लग्नाची ऑर्डर आहे. तिकडे आपल्याला जायचं आहे मंगलाष्टक गाण्यासाठी. तर आता आपण निघालो आहोत सकाळी. आता बसने आपण जाकादेवीमध्ये जाणार आहोत आणि तिथून तिकडे जाणार आहोत. तर जाऊया. मित्रांनो, मी आता जाकादेवीमध्ये आलो आहे आणि आता जायचं आहे मला वरती क्लासरूमवरती. तिथून मग आम्ही सरांचा क्लास वगैरे झाला की तिथून निघणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहोत. क्लास वगैरे सगळा झालेला आहे आणि निघालो आहोत खंडाळ्यामध्ये जायला. तर तिकडे लग्नाला आपल्याला मंगलाष्टक गाण्यासाठी जायचं आहे. तर सगळे आहेत, सर वगैरे आहेत, मिलिंद आहेत. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत आणि थोड्याच वेळात लग्नाला सुरुवात होईल. मंगलाष्टक गाण्यासाठी आलो आहोत आम्ही. आता मंगलाष्टक म्हणून झालेले आहेत आमची आणि लग्न लागलेलं आहे. मित्रांनो, आम्ही आता आलोय खंडाळ्यातील पराग कोल्ड्रिंक्समध्ये, इथे लस्सी पिण्यासाठी. आता मस्त की लस्सी पिऊया आपण. ऑर्डर केलेली लस्सीची. तुम्ही सुद्धा या लस्सी प्यायला. मित्रांनो, लस्सी आमची आता आलेली आहे आणि मला मँगो लस्सीची ऑर्डर केलेली होती आणि साधी लस्सी पितात सर वगैरे सगळे. तर आपण लस्सी खाऊन आता निघणार आहोत इथून. तर तुम्ही सुद्धा या लस्सी खायला. इथे आलात तर नक्कीच या. लस्सी पिऊन आम्ही इथून निघालो आहे. तर कधी आलात तर या. टेस्ट मस्त होती पराग कोल्ड्रिंक्समध्ये खंडाळ्यामध्ये. खंडाळा ट्रेंडिंग कंपनी त्याच्या समोर आहे हे दुकान. तर या इथे कधीतरी लस्सी प्यायला, खूप छान लागली लस्सी. आम्ही आता निघालो आहोत जाकादेवीमध्ये जाण्यासाठी. आम्ही आता आलो आहोत सरांच्या इथे रूमवरती आणि आता चाय वगैरे पितोय. आणि चहा वगैरे पिऊन झाल्याच्या वर नंतर आम्ही जाणार आहोत भजनाला. तर तुम्ही सुद्धा या सर्वांनी चहा प्यायला. आणि हा आमचा छोटासा कॅशो आहे.
हे कोण राहिला अजून?
तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहोत भजनाला.
येस.
रत्नागिरीमध्ये आपलं भजन आहे आणि तिथे आपण जाणार आहोत. निघालोय आता. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय रत्नागिरीतून घरी जाण्यासाठी आणि मारुती मंदिरच्या सर्कलला आहोत आम्ही आता आणि इथून जाणार आहोत आम्ही घरी.
मारुती म्हणजे जवळ आहे का?
मध्ये?
लांब चार पटपुढं करा. मला मी आता आता पता गेलो होता.
तर मित्रांनो, आपण काल रात्री खूप लेट आलो, त्यामुळे कालचा vlog मी एंड करू शकलो नाही. तर कालचा vlog आपण आ- आज संपवूया. तर असेच नवनवीन vlog व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या mi kokani darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर mi kokani darshan घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या vlogमध्ये.